हाय हॅलो नमस्कार सगळ्यांचं आपल्या Guru Prasad या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर घराघरामध्ये आपल्या गणपती बाप्पांची स्थापना झालेली आहे आणि दहा दिवस एकदम प्रसन्न असं वातावरण प्रत्येकांच्या घराघरामध्ये असतं आणि ह्याच आपल्या लाडक्या गणपती बाप्पांच्या छोट्या छोट्या कथा मी तुम्हाला सांगत आहे. तर तुम्ही नक्की ऐकाल अशी आशा करते आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला प्लीज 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 लाईक करा. चला तर मग छान अशा आपल्या लाडक्या गणपती बाप्पाच्या सुंदर अशा कथा आहेत, काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्या मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आज आहे गणपतीच्या बहिणीची छोटीशी गोष्ट. तर नक्की शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओला लाईक करा व्हिडिओ आवडल्यास, आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप वर्षापूर्वीची एक पौ पौराणिक कथा आहे आणि त्या कथेनुसार त्या कथेमध्ये असं लिहिलेलं आहे की पार्वतीला एका नंदकानन नावाच्या उपवनाविषयी खूप असं को कुतूहल होते आणि आश्चर्यही होते. तिला तेथे जाण्याची फार इच्छा होती. बरेच दिवसापासून तिला अशी इच्छा होती की आपण ते उपवन बघण्यासाठी तिथे जावं. तर त्यानंतर मग तिने आपली इच्छा श्री शंकर भगवानांना बोलून दाखवली. नंदकानन नावाच्या सुंदर उपवनात नेण्याची त्यांनी पार्वतीने शंकराला विनंती केली. श शंकर आश्चर्यचकित झाले, परंतु तिला तेथे न्यायचे त्या त्यांनी वचन दिले होते. काही दिवसानंतर ते दोघे सुंदर अशा नंदकाननमध्ये गेले. तेथे अनेक प्रकारची सुंदर अशी झाडे, फुले फुले होती. निसर्गरम्य वातावरण पाहून पार्वतीला खूप आनंद झाला आणि ती भारावून गेली आणि एकदम थक्क झाली की ते इतकं सुंदर असं वातावरण आहे. तर तिला तिथे खूप खूप आनंद झाला. तिथे एक अनोखा असा वृक्ष होता. तो सर्व झाडांपेक्षा वेगळा आणि खूप मोठा होता आणि तितकाच सुंदरही होता. तर पार्वतीने कुतूहलाने भगवान शंकरांना विचारले, हे झाड कोणते आहे आणि ते ते वेगळे का आहे? तर शंकरांनी उत्तर दिले की पार्वती, हा कल्पवृक्ष आहे. सर्व इच्छा पूर्ण करणारा तो दैवी वृक्ष आहे. हे ऐकून पार्वती आनंदाने बहरून गेली. तिचं आनंदाने मन भरून आलं. अचानक तिच्या मनात एक विचार आला आणि आपल्याला एखादी मुलगी व्हावी अशी तिला इच्छा झाली. तिने लगेचच ती ती व्यक्त केली त्या झाडाच्या समोर आणि त्या इच्छेनुसार त्या झाडातून एक सुंदर मुलगी निघाली. आनंदलेल्या पार्वी पार्वतीने त्या मुलीला मिठीत घेतले आणि तिला कुरवाळले. त्या मुलीचे नाव तिने अशोक सुंदरी असे ठेवले. पार्वतीने अशोक सुंदरीला आशीर्वाद दिला आणि तिला सांगितले की नहुष नावाचा राजा तुझा पती असेल. शंकर आणि पार्वती कैलास पर्वतावर परतले आणि अशोक सुंदरी नंदका नंदकाननमध्येच राहू लागली. अशा प्रकारे सुंदर अशी अशोक सुंदरीची ही छोटीशी कथा तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.